सदस्य राजेश बकाने यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा विषय सभागृहात उपस्थित केला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या दिवशी या सभागृहात सुमारे पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाली. त्यानंतर मी माननीय कृषी मंत्री, कृषी आपले सचिव, आयुक्त आणि सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी, संबंधित जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी सभागृहात त्या दिवशी ज्या सन्मान्य सदस्यांनी त्याच्यात सहभाग घेतला असे सर्व सदस्यांसोबत सुमारे साडेतीन तास बैठक या ठिकाणी घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये अतिशय काही गंभीर बाबी लक्षात आल्या. त्यानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय, तेव्हा या सीडचा जो सॅम्पल टेस्टिंगसाठी जो रिपोर्ट पाठवला होता आठ तारखेला, तो अहवाल यायचा होता. आता याचा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि सहापैकी पाच सीड हे बियाणे उगवत नसल्याचा रिपोर्ट देखील या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे सदर प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक करणं हे कुठल्याही परिस्थितीत टॉलरेट केलं जाणार नाही. बियाणेच्या संदर्भामध्ये काही विषय या संदर्भात उपस्थित आले, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करू इच्छितो की जे जे दुसरं एम ओ यू करण्याचा जो अधिकार आहे की ॲग्रीमेंटच्या नावाने जे कार्यपद्धती या ठिकाणी अवलंबून आहे त्याची देखील चौकशी या संदर्भामध्ये, जरी या संदर्भामध्ये हायकोर्टाने निकाल दिला आणि उच्च सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाकडे प्रकरण पाठवलेलं आणि कुठल्याही हस्तक्षेपास नकार दिला आहे, परंतु भविष्यामध्ये या संदर्भामध्ये काय कारवाई करता येईल या दृष्टीने देखील प्रयत्न आपला सुरू राहील. परंतु या प्रकरणी जर आपण पाहिलं तर वरुण सीड आणि त्याच्यासोबत जे काही संबंधित ब्रँड होते हे आता हे शेतकऱ्यांचं म्हणजे मूळ कंपनीने मागे लपून राहायचं आणि समोर दुसऱ्याचं नाव समोर करायचं. त्यामुळे सर्व कंपनी ज्यांचं ज्यांचं या ब्रँडमध्ये नाव होतं त्या सर्व कंपन्यांना महाराष्ट्रातून आपण ब्लॅकलिस्टेड करू आणि हे कुठल्याही याचा सोर्स देखील आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी होती जबाबदारी आहे. आज जरी आपण साथी पोर्टल आलो, भविष्यामध्ये या संदर्भामध्ये आपण प्रभावी उपाययोजना करत आहोत. मी या सभागृहाला आश्वस्त करतो की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपल्याला हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते, त्यामुळे विधिमंडळाच्या सर्व कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या सदस्यांची समिती या ठिकाणी आपण स्थापन करू आणि पुढील तीन महिन्यामध्ये काय याच्यामध्ये अधिक सुधारणा करता येईल, सोर्स कशा पद्धतीने अधिक करता येईल, बियाणे तपासण्याची अकाउंटेबिलिटीसाठी आता थोडी कार्यपद्धतीमध्ये बदल केलेला आहे, परंतु अधिक यामध्ये कसे बदल करता येईल हे देखील या दृष्टीने तपासून नवीन एस ओ पी आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तिसरा महत्त्वाचा विषय आहे की कृषी विभागाचे अधिकारी, या प्रकरणी कृषी विभागाच्या अधिकाऱ्याची देखील जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. साधारणतः बियाणं आलं कुठून, त्याचा सोर्स आयडेंटिफाय करणे किंवा कुठल्या पद्धतीचं बियाणं याची जबाबदारी जिल्हा परिषदच्या कृषी अधिकाऱ्याची आहे. स्टेटच्या कृषी अधिकाऱ्यांनी देखील या संदर्भामध्ये कारवाई करण्याची गरज होती.
विचारा त्यांना, विचारा.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं बियाणं आलेलं आहे, त्यामुळे या प्रकरणी संबंधितांची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि जबाबदार अधिकाऱ्यावर ज्याला निलंबित करायचे त्याला निलंबित करू, काही लोकांवर ठपका ठेवण्याची कारवाई ते ठपका ठेवण्याची कारवाई करू. कृषी विभागाचे दोन्ही कृषी विभाग, जिल्हा परिषद आणि स्टेट, दोन्ही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यावर देखील कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
चला,
अध्यक्ष महोदय, त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स झालेली असताना त्याला निलंबित करणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. कारण तेवीस तारखेला ज्या वेळेस डीपीसीची मीटिंग झाली त्यावेळेस त्याची तक्रार सुद्धा करण्यात आली आणि एक जुलै दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय जी आर आहे की प्रसार माध-, प्रसार माध्यमातून किंवा प्रिंट मीडियातून जर कुठली बातमी येत असेल त्याचा, त्याची दखल घेऊन त्या कृषी अधिकाऱ्यांनी तक्रार देऊन त्या ठिकाणी टीम पाठवून ते सोयाबीन कलेक्ट करून टॉप सेलचा ऑर्डर देऊन ते त्या ठिकाणी कारवाई करायला पाहिजे होती अध्यक्ष महोदय, ती कारवाई झाली नाही.
थोडक्यात थोडक्यात. मंत्री महोदय, मंत्री महोदय,
याचा अर्थ कृषी अधिकारी सात दिवस कोणाची वाट पाहत होता अध्यक्ष महोदय? त्या कृषी अधिकाऱ्यावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. जर आज ही कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय तर असेच कृषी अधिकारी निढावलेल्यापणासारखे वागेल अध्यक्ष महोदय.
चला चला. कृषी मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, उत्तर द्या.
सन्माननीय सदस्यांनी जे भावना व्यक्त केल्या त्यासोबत मी सहमत आहे. या प्रकरणी मी मी आपल्याला पूर्वीच सांगितलेलं आहे की आपण एक विहित कार्यपद्धतीचा अवलंब आपल्याला करायचा. सीटच्या संदर्भात देखील कारण असं होतं की आपण या सभागृहात काही जाहीर केलं, उद्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब केला नाही हे कारण सांगून दोन मिनिटात या विधिमंडळामध्ये घेतलेल्या निर्णयावर स्थगिती आणतात. त्यामुळे पुढील दहा दिवसामध्ये विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून जे जबाबदार असेल त्याला निलंबित करण्यात
चला धन्यवाद. चला चला, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
आणि जे जबाबदार असतील त्यांना निलंबित करण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक तीन, कशावर बोलायचं आहे?
कशावर बोलायचं तुम्हाला?
याच्यावरच खतं आपल्या आमच्या मतदारसंघात बोगस खताची विक्री झाली.
बरं, एक मिनिट, हा बोला.